आपल्या भागात Shirdi परिसरामध्ये पहिल्यांदा अशी इतकी छान कथा झाली, शिवपुराण कथा. आजवर इत- असा कार्यक्रम आतापर्यंत कधी घडला पण नाही आणि कधी घडणार याची अपेक्षा पण नाही. असा इतका सुंदर आणि रम्यमय कार्यक्रम झाला आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन सर्व भाविकांचं झालं. याबद्दल अभिनंदन सुजय दादांचं. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
राधाकृष्ण अ, विखे दादा आणि सुजय दादा यांना मी हार्दिक अभिनंदन करते. डेकोरेशन हे भारतामध्ये पहिल्या म्हणजे एक नंबर डेकोरेशन त्यांनी बारा ज्योतिर्लिंगाचं केलेलं आहे. हे बघून सगळं अ, भाविक लोकांना खूप आनंद होत आहे. असं डेकोरेशन भारतात पहिल्यांदा कुठेही झालेलं नाही. त्याच्यामुळे खूप खूप लोकांना खूप या शिवपुरांचा खूप आनंद घेता आला. श्री शिवाय नमस्ते.
आज बहुत अच्छा लग रहा है। सुजय दादा का व्यवस्था ऐसा है ना कि भूतो न भविष्यति, न कभी ऐसा हुआ था और न कभी इस क्षेत्र में अब ऐसा होगा। करेंगे तो दादा ही करेंगे, ऐसा व्यवस्था है। दादा को बहुत बहुत शुभकामना, ढेर सारा कोटि कोटि शुभकामना दादा को कि ऐसा व्यवस्था कराए हैं शिव महापुराण का। सिर्फ एक बार ये भी कहना है कि दादा को सिर्फ ये करना चाहिए कि बाबा के दर्शन के लिए बाबा को लेके आना चाहिए। साईं बाबा का पुण्य भूमि पे इतना बड़ा आयोजन हो रहा है तो दादा को कम से कम बाबा का दर्शन करवाना चाहिए बाबा को, ताकि अच्छा संदेश बाबा के प्रति जाए लोगों में।
अनुभव छान आहे. सु- खास सुजय दादांचे खूप खूप आभार कार्यक्रम अटेंड केल्याबद्दल. अ, खूप छान. पुंतम्मा अनुपमा धनवटे.
जोशी, कोपरगावहून. अ, आज आता तिसरा दिवस आहे माझा कथेचा. कथेला आलेले अतिशय सुंदर नियोजन आहे आणि सुजय दादा विखे पाटलांमुळे आम्हाला या कथेचा लाभ झालाय आणि ज- अगदी रस्त्यावरतीच कथा असल्यामुळे येण्या जाण्याची वगैरे काही अडचण नाही आणि अ, पंडाल पण खूप मोठा आहे आणि पाणी वगैरेची पण खूप छान व्यवस्था आहे. अ, सगळीच सगळंच नियोजन खूप सुंदर आहे, त्यामुळे कथा खूपच आवडली आम्हाला. हं? दहा पैकी दहा मार्क, दहा मार्क.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. अं, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. बा बारा ते सोळा मध्ये ही कथा आयोजित केली आहे. आज मी खास पुण्यावरून आलेलो आहे. ही माझी फॅमिली आहे. अं, माझ्या दोन बहिणी, अं, माझी मिसेस आणि माझी बाई, अं, माझी आई. आम्ही अं, हे सगळे आता अं, दोन हा तिसरा दिवस आहे कथेचा आणि अतिशय सुंदर अं, नियोजन झालेलं आहे आणि कथा पण फार अं, सुंदर झालेली आहे. त्याबद्दल विखे पाटील परिवाराचे आमच्या सर्वांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने आणि आलेल्या सगळ्या भाविकांच्या वतीने मी धन्यवाद मानतो आणि नामदार साहेबांचं अं, नामदार साहेबांना आणि त्यांच्या फॅमिलीला दीर्घायुष्य भेटो आणि सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण हो ही अं, शिवचरणी प्रार्थना करतो. अं, दररोज जशी जसं म्हणजे कथा सुरू होती तस तशी संख्या वाढते. आज साधारण पाच ते सहा लोक सहा लाखाचा अंदाज आहे, कारण रस्ता दोन्ही बाजूनी बघा वन वे केलेला आहे सगळा, म्हणजे ट्रॅफिक जाम झालाय, पण तरी पण.
अ, एकदम सुंदर नियोजन आहे, सगळं व्यवस्थितरित्या अ, चालू आहे आणि असंच पुढे चालू राहील. अ, कथेची सांगताही व्यवस्थित होईल. श्री नाही ही प अ, आता आपल्या पंचकृषीत मी तसा श्रीरामपूर तालुक्यातला निमगाव खैरीचा अ, गावकरी आहे. आपल्या या परिसरामध्ये अ, पहिल्यांदाच अशी कथा आयोजित झाली आणि एवढी भव्य दिव्य कथा महाराजांनी पण अ, महाराजांनी पण पहिल्या दिवशी सांगितलंय की गेल्या तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराजांनी असं नियोजन आणि एवढं मोठं पंडाल हे फर्स्ट टाइमच बघितलेलं आहे. आणि हे सगळं अ, अ, श्री अ, शिवशंकराच्या कृपेने आणि अ, नामदार साहेबांच्या आशीर्वादाने आणि सुजय दादाच्या खंबीर साथेमुळेच या ठिकाणी शक्य झालेलं आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.